नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल, आज आपण कशाबद्दल माहिती बघणार आहे. अर्थातच शेवगा खाण्याचे कोणकोणते फायदे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिले तर शेवगा आहे आयुर्वेदामध्ये खूप चांगल्या पद्धतीने महत्त्वपूर्ण व आरोग्यदृष्टीने उपयुक्त मानण्यात आलेला आहे. त्यामध्ये असलेले त्याचे पानं, फुलं, बिया, फळं, सालं आणि मुळं हे सगळे जे आहे ते औषधी निर्मितीसाठी वापर त्याचा केला जातो, त्याच्यामुळे अत्यंत महत्त्वाचं शेवग्याला मानण्यात आलेलं आहे. तर आता कोणकोणते फायदे आहेत ते जाणून घेऊया. सगळ्यात पहिला फायदा म्हणजे शेवग्यामध्ये लोह मोठ्या प्रमाणात असतं आणि त्यामुळे शरीरातील जे रक्ताचं प्रमाण आहे ते नेहमी वाढतच राहतं. दुसरा फायदा म्हणजे शेवग्याचं आपण नेहमी सेवन केलं तर आपल्या डोळ्याचं आरोग्य निरोगी राहण्यासाठी मदत होत असते, कारण त्यामध्ये असलेले व्हिटॅमिन ए मोठ्या प्रमाणात असतं, त्याच्यामुळे डोळ्याचं आरोग्य सुंदर राहतं. त्याचबरोबर तिसरा फायदा कोणता आहे तर मधुमेह, मूतखडा, हृदयरोग, कर्करोग अशा गंभीर आजारांना आळा बसण्यासाठी आपल्या आहारामध्ये शेवग्याचं असणं खूप महत्त्वाचं आहे. पुढचा फायदा म्हणजे शेवगा आपण नियमित खाल्ल्याने हिमोग्लोबिनची कमतरता आपल्याला कधीच भासत नाही. पुढचा फायदा म्हणजे असा आहे की शेवग्याचे जे झाड आहे ते तीनशे पन्नास एवढे रोग बरं करण्याची त्याची क्षमता असते, म्हणून आयुर्वेदामध्ये त्याला अमृत असं म्हटलेलं आहे. त्याचबरोबर एका अभ्यासात असं सिद्ध झालं आहे की पुरुषांचे जे प्रोस्टेट कर्करोगाच्या पेशी ज्या आहेत ते वाढू देत नाही, त्याच्यामुळं अत्यंत उपयुक्त पुरुषांसाठी ठरत असतो शेवगा खाणं. त्याचबरोबर पुढचा फायदा आपण बघणार आहोत की जर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात थकवा वाटत असेल तर शेवग्याचं सेवन आपण नियमित केल्याने थकवासुद्धा दूर होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने फायदा होत असतो. पुढचा फायदा असा आहे की जर तुम्हाला दस्त, थकान, जुलाब यासारखे आजार होत असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता की ताज्या शेवग्याचा रस काढून घ्यायचा आहे तुम्हाला पानाचा आणि त्यामध्ये एक चमचा मध घालून आणि नारळाचं पाणी तुम्ही त्यासोबत पिले तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा जाणून येईल. आता पुढचा फायदा असा आहे की शेवग्याचं सेवन जर तुम्ही नियमित केलं तर तुमचं वजन जर वाढत असेल, कोलेस्ट्रॉल वाढत असेल तर तो नियंत्रित करण्यासाठी सुद्धा फायदा होत असतो. पुढचा फायदा असा आहे की शेवग्याचं सेवन जर आपण नियमित केलं त्याचबरोबर त्यांचं बियाचं चूर्ण जे आहे नाकाच्या पुडामध्ये घातलं तर डोकेदुखीसाठी सुद्धा लवकरात लवकर आराम मिळतो. शेवग्याचं सेवन जर आपण नियमित केलं तर आपल्या पोटाच्या समस्यासुद्धा नष्ट होतात व पचनक्रिया सुधारण्यासाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होत असतो, कारण शेवग्याच्या शेंगामध्ये फायबर मोठ्या प्रमाणात असतं आणि फायबर गेलं की लवकरात लवकर अन्न पचन होतं व पचनक्रियासुद्धा सुधारण्यासाठी मदत होत असते. आता पुढचा फायदा म्हणजे शेवग्याच्या शेंगामध्ये जर शेवग्याची भाजी आपण खात असेल तर त्यामध्ये दुधापेक्षाही चार पटीने कॅल्शियम असतं आणि मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन्स असतात जे आपल्या शरीरात जाऊन अनेक आजारांना, आपल्या हाडांना बळकट करण्याचं काम करत असतात. त्याच्यामुळं अत्यंत उपयुक्त आहे शेवग्याची भाजी, जी आपण नेहमीच आपल्या आहारात घेतली पाहिजे.
शेवग्याच्या भाजीमध्ये किंवा शेवग्यामध्ये असलेले कॅल्शियम, प पोटॅशियम, तांबे, मॅग्नेशियम मोठ्या प्रमाणात असतात, जे आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचे ते ठरत असतात. शेवग्याचे सेवन जर आपण नियमित केलं तर रक्तातील साखरेचं प्रमाण जे आहे ते रोखून राहतं व टाईप टूचा जे मधुमेह असतं तो होऊ देत नाही, तो तिथेच थांबतो. त्याच्यासाठी साखर असणाऱ्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा शेवगा ठरत असतो. त्याचबरोबर पुढे आपला फायदा बघणार आहोत आपण, तो आहे म्हणजे की शेवग्याच्या शेंगामुळे काय होतं की किडनी स्टोन जर मोठ्या प्रमाणात त्रास होत असेल तर तो कमी करण्यासाठी सुद्धा खूप छान पद्धतीने मानण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पुढचा फायदा म्हणजे की शेवग्याच्या शे शेंगा जे आहे ते आपण नेहमीच सेवन केल्याने पुरुषामधले जे लैंगिक समस्या असतात त्यासुद्धा दूर होत असतात. त्याच्यामुळे नियमित शेवग्याच्या शेंग्याचा जो आहे फायदा होत असतो. तुमच्या चेहऱ्यावर मोठ्या प्रमाणात पिंपल्स असतील तर शेवग्याचं सेवन तुम्ही नियमित केल्याने पिंपलचा त्राससुद्धा तुम्हाला कमी झालेला दिसून येतो. असा बहुगुणी शेवगा आपल्या आहारात असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही शेवगा खात नसाल तर नक्कीच खा आणि चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.